अंबेजोगाई तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रातील एक चमकता तारा म्हणजे गंगाधर काशीनाथराव कोकरे सर. बर्दापूरमध्ये सध्या ते शिक्षण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रती त्यांची असलेली तळमळ आणि शैक्षणिक कामगिरी पाहून पालकांकडून त्यांचे वेळोवेळी कौतुक होत आलेले आहे आणि त्यांच्या अशाच कामांची नोंद घेऊन त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी नियुक्त करण्यात आलेला आहे. त्यांना हा पुरस्कार घोषित होताच सर्व स्तरांमधून त्यांचे आणि त्यांच्या कार्याचे मोठे कौतुक होत असताना पाहायला मिळते आहे. म्हणून या निमित्ताने त्यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझे नाव गंगाधर काशीनाथ कोकरे. मी महालिंगेश्वर शिक्षण संस्थेच्या श्री रेणू प्राथमिक शाळेत शिक्षक आहे. 2008ला मी ज्यावेळेस शाळेमध्ये लागलो त्यावेळेस शाळेचा जो गुणवत्ता होती ती खूप अशी मागं पडली होती की तिथं आम्हाला खूप कष्ट घ्यावे लागले. शाळा डेव्हलप करण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली आणि त्याच शाळेमध्ये आज आमच्याकडे 170च्या जवळपास पटसंख्या आहे आणि आमची मुलं सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या की अंबाजोगाई किंवा जिल्हास्तरावर होतात, राज्यस्तरावर होतात, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये असतील, वेगवेगळ्या उपक्रमात असेल, शैक्षणिक उपक्रम असतील, सामाजिक असतील, याच्यामध्ये आमची मुलं खूप चांगल्या प्रकारे आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहेत आणि आमची शाळेची गुणवत्ता खूप चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. आणि अशाच प्रकारे भविष्यामध्ये आमची जी येणारी पिढी आहे, येणारी मुलं आहेत, हे अशाच प्रकारची घडतील हीच आमची अपेक्षा आहे. आणि मला ह्याचं एक फळ म्हणून मनुष्य अकॅडमी मुंबई यांचा आदर्श शिक्षक गुणगौरव शिक्षकरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि त्याबद्दल मी मनस्वी असं त्या संस्थेचं मनापासून धन्यवाद देतो. माझ्या सर्व स्टाफचं, माझ्या शाळेचं, माझ्या सर्व मित्र कंपनीचं मी धन्यवाद देतो.
शिक्षकाचं नेमकं कर्तव्य काय?
कारण जो शिस्तप्रिय आहे, कर्तव्यदक्ष आहे आणि जो क्षमाशील आहे तो शिक्षक. आणि जी व्यक्ती सेवेच्या पहिल्या दिवसापासून ती सतत याचसाठी काम करायला असते आणि मग अशा व्यक्तीची ओळख तयार होते. कारण मला चांगलं म्हणा असं म्हटल्याने कोणी म्हणत नाही, तर तो चांगुलपणा आत असावा लागतो. अगदी अशीच काही माणसं असतात विविध क्षेत्रामध्ये आणि मग या माणसांचं कौतुक होतं. मग हे कौतुक कधी शब्दातनं होतं, कधी हार तुऱ्यातनं होतं, तर कधी मग एखादी संस्था चांगला छानसा पुरस्कार देऊन सुद्धा करते. अगदी मी आज बोलतोय अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर या गावातील रेणुक विद्यालयाचे आदर्श शिक्षक कोकरे गुरुजी. मी सर न म्हणता गुरुजी असं म्हणेल, कारण गुरुजीमध्ये एक गोडवा आहे, डेडिकेशन आहे, समर्पण आहे आणि असे आदर्श कोकरे गुरुजी आपल्यासमोर आहेत, ज्यांचा नुकताच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केला आहे. सर, सर्वप्रथम तर तुमचं खूप खूप कौतुक, अभिनंदन. आणि या पुरस्काराच्या अनुषंगाने मला विचारायला आवडेल की पुरस्कार घोषित झालाय फक्त, तर एवढं कौतुक सुरू आहे नाही का, तर काय वाटतं नेमकं, काय प्रतिक्रिया आपली?
मनस्वी खरंच आनंद होतो. आपलं कार्य, ह्या कार्याची कोणीतरी दखल घेतली आणि त्याचा एक पुरस्कारातून आम्हाला जी प्रेरणा मिळाली आहे ती खूप चांगली आहे. इथून पुढच्या कार्यामध्ये आणखी आम्हाला उत्साह येईल असा हा पुरस्कार मला भेटलेला आहे.
सर, निश्चितपणे ज्या वेळेला एखादा पुरस्कार आपल्याला घोषित होतो, मिळतो, सन्मान होतो, हा सन्मान फक्त आपला एकट्याचा नसतो, तर ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी संधी दिली, तर त्या सगळ्यांचा हा पुरस्कार असतो. मला विचारायला आवडेल की हा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
निश्चितच माझ्या शाळेतील चिमुकले जे विद्यार्थी आहेत ज्यांच्यामुळं मी हा पुरस्कार घेऊ शकतो. मी एक शिक्षक, जी मला पदवी आहे ती माझी त्या विद्यार्थ्यामुळं, माझ्या शाळेमुळं, माझ्या संस्थेमुळं मला ती आज प्राप्त झालेली आहे आणि मी माझ्या शाळेलाच हा पुरस्कार अर्पण करतो.
सर, तुमच्या शब्दातनं एक गोष्ट कळते की तुमच्यासाठी आयुष्य म्हणजे फक्त शाळा आहे नाही का, शाळेशिवाय बाकी काहीच नाही. माझे विद्यार्थी नाही का, माझी शाळा. मला असं वाटतं की या माझं या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे खरं तर नाही का. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण मनाला तयार नसतो माझी पगार फक्त.
हो.
पण तुमच्यासारखे आदर्श शिक्षक, आदर्श मंडळी कधीही माझा पगार न म्हणता माझं कर्तव्य, माझी शाळा, माझे विद्यार्थी. सर, मला असं वाटतं की तुमच्या या चांगल्या गुणामुळे तुमची एक वेगळी ओळख तयार झाली. सर, एक विचार असं वाटतं की बऱ्याच जणांना एक जाणून घ्यायचं असतं की गुरुजींना आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला राज्यस्तरीय, तर नेमकं काम करण्याची पद्धत कशी आहे? आम्हाला ऐकायचं आहे की मागच्या अनेक वर्षापासून आपण अध्यापन करताय, तर how do you teach?
खरं तर माझी शाळा प्राथमिक स्तरावर आहे, पहिली ते चौथी. त्या बालवयामध्ये मुलांना समजून घेण्याची तर आहेच गरज, तर मुलांना रोज शाळेत येण्याची गोडी निर्माण करण्याचं कौशल्य शिक्षकाकडे असलं पाहिजे, पहिलं काम. कारण मुलगा शाळेत आला तर त्याचं शिक्षण होणार आहे आणि तो जर घरीच राहिला, शाळेला त्याची गोडी जर निर्माण नाही झाली तर तो शाळेला येणार नाही. माझं पहिलेपासून ज्यावेळेस मी नोकरी लागलो त्यावेळेस माझं एकच ध्येय आहे की मुलगा शाळेत आला पाहिजे आणि त्याला शाळेत येण्यासाठी मी काय करायला पाहिजे हे मी माझ्या डोक्यातमध्ये ठेवतो की हा विद्यार्थी शाळेत आला नाही किंवा तो का आला नाही, कशामुळे आला नाही, मी त्याची चौकशी करतो. आणि दुसरी गोष्ट माझी एक अशी आहे की मी त्याच्या कुटुंब, त्याच्या घरापर्यंत त्याची परिस्थिती कशी आहे, तो कशा वातावरणामध्ये राहतो ह्याचा मी अभ्यास करतो 4 वर्षामध्ये. आणि त्याच्या परिस्थितीनुसार त्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे, त्याला कशा प्रकारे शिकवावं लागेल किंवा त्याला कोणती गोष्ट विचारल्यावर तो आपलंसं होईल हे मला माहिती आहे. आणि मी त्या पद्धतीनं मुलांना अध्यापन करत आलेलो आहे आणि आजही करतोय. माझी अध्यापनाची पद्धत काळानुसार बदलत गेलेली आहे. मी जसं काळ आहे त्याप्रमाणे आम्ही अध्यापन, आमची शाळा पहिलं मराठी माध्यमाची होती. त्याच्यानंतर आम्ही जगासारखं ज्यावेळेस इंग्लिश माध्यमच्या ज्या शाळा आल्या त्यांच्यासोबत राहण्यासाठी आम्ही सेमी माध्यम तयार केलं. मुलांना आपल्याकडून दुसरीकडे जायची वेळ येऊ नये म्हणून आम्ही स्वतः सेमी इंग्लिशचा, सेमीचा अभ्यास केला आणि आमची शाळा सेमी माध्यमाची केलेली आहे.
समय के साथ चलो.
समय के साथ चलो.
मला असं वाटतं की ज्याला वेळेचं महत्त्व आहे ती व्यक्ती खऱ्या अर्थानं सक्सेस होऊ शकते. सर, बदलत्या काळानुसार शाळा बदलली, गुरुजी बदलले, नाही का, परंतु एक गोष्ट मात्र कायम राहिली, ते म्हणजे तुमचं समर्पण. कारण शाळेच्या इमारती बदलल्या पण समर्पणाची भावना कुठेतरी कमी वाटते मला. म्हणजे दिसतं हल्ली खरं तर, नाही का, की पहिलं कसं होतं की एक जुना काळ असा होता की गुरुजींना पगार कमी होता, नव्हे नव्हता, जवळपास फार अल्प होता, तरीही त्यांचं डेडिकेशन जास्त राहायचं. आता पगार वाढला आहे, म्हणजे जवळपास काही गुरुजी तर अगदी 1 लाखाच्या पुढं आहेत, पण तरीही ते समर्पण त्या काळातलं, जुन्या काळातलं आज दिसत नाही एवढं. काय वाटतं नेमकं, याला कारण काय असेल नेमकं?
त्याला कारण सर, आता प्रत्येकाची वेगळी म्हणजे परिस्थिती असते, वेगवेगळ्या प्रकारची वृत्ती जसे जेवढे आहेत तेवढ्या प्रवृत्ती म्हणतात तसं आहे. पण आमच्या शाळेचा एक असा, माझ्या शाळेचा एक नियम आहे,
नाही नाही, मी तुमच्याबद्दल बोलत नाही, तुम्ही तर डेडिकेट आहात, तुमची शाळा पण चांगली आहे, पण मी जनरल बोलतोय की काय नेमकं कारण असेल की ते समर्पण राहिलं नाही आज.
म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये जे विद्यार्थ्याच्या प्रती जे समजा प्रेम असायला पाहिजे ते कमी झालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे ह्या काळामध्ये प्रत्येक शिक्षकाला वेगवेगळ्या प्रकारची कामं तर लावलेलीच आहेत बाहेरची. त्यानंतर
मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला आपण दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा ह्याला जबाबदार आपण असतो, कारण जे काही घडतं त्याला आपण कारणीभूत असतो. आणि आजही काही शाळांमध्ये नो ॲडमिशनचे बोर्ड लागतात, याचं कारण असं आहे की तिथले शिक्षक डेडिकेट झालेले असतात. म्हणून ज्या ज्या शाळेमध्ये, ज्या ज्या ज्ञान मंदिरामध्ये गुरुजी चांगलं शिकवतात, माझी शाळा म्हणून शिकवतात तुमच्यासारखं, तिथं विद्यार्थी ॲटोमॅटिक यायलेले असतात. आणि मला असं वाटतं सर की तुम्ही त्या दृष्टीने काम करता. सर, हे झालं तुमच्या शाळेबद्दल. मला ऐकायचं आहे की एक गुरुजी म्हणून तुमचं वर्गातलं प्रेझेंटेशन कसं असतं? कारण काय असतं की जाणे आणि अभ्यासक्रम पूर्ण करणे, आणि काही गुरुजी असे असतात की जाणे, अभ्यासक्रम जगणे, आणि त्या अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांना संस्काराचे, ज्ञानाचे चांगले धडे देणे. तर तुमची पद्धत कशी आहे ते सांगा.
सर, माझी पद्धत अशी आहे, शाळेमध्ये वर्गामध्ये मी 1 ते 4च्या सर्व वर्गामध्ये जातो दिवसात, माझे आमचे तास असतात.
अच्छा.
तर प्रत्येक वर्गामध्ये माझा तास ज्यावेळेस असतो त्यावेळेस मुलं मुलं आनंदी असतात. आणि माझ्या ज्यावेळेस 17, 6, 16, 17 वर्षाची सर्व्हिस झालेली आहे, तर आजपर्यंतचा एक अनुभव असा आहे की मुलांना माझा क्लास कधीही असा त्यांना बोर होत नाही किंवा त्यांना कंटाळा कधीच येत नाही. भले तो चौथा तास असेल, शेवटचा असेल, शाळा सुटायचा असेल, तरी माझ्या वर्गामधला त्यांचा जो कंटाळा आहे तो कधीच त्यांना येत नाही.
एव्हरग्रीन सदा टवटवीत, गुरुजी जसे तसे विद्यार्थी, नाही का?
हो, सदा टवटवीत. हो,
आणि मला असं वाटतं की म्हणून गुरुजींनी फ्रेश राहिलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे.
फ्रेश राहिलं पाहिजे. आनंद.
एक विचार असं वाटतं की बऱ्याच वेळेला काय होतं, <laughs>
सकाळी ज्यावेळेस शाळेची पायरी चढतो त्यावेळेस आपला चेहरा फ्रेश असला पाहिजे, कारण आपल्या समोर जी मुलं आहेत ते खूप खूप आनंदी चेहऱ्याने आलेले असतात.
बऱ्याच वेळेला घरचा, समाजाचा, बाहेरचा ताण आपण आपल्या चेहऱ्यावर घेऊन शाळेत जातो.
हो.
तुम्ही पण तसं करत नाही खरं, नाही का?
नाही, मी कधीच नाही.
<chuckles> काय म्हणजे एक विचारावंसं वाटतं की तणावमुक्त कसं ठेवायचं नेमकं, कारण ते फार मोठं चॅलेंज आहे.
त्याच्यासाठी सर मुलांबद्दल आवड निर्माण पाहिजे आपल्याला अगोदर, की मला इथं गेल्यावर माझे हे मुलं, त्यांना मला न्याय द्यायचा आहे आणि माझं काम पहिलं ते आहे, त्याच्यानंतर माझे बाकीचे काम.
Yes yes. बऱ्याच वेळेला आपण त्या 1 तारखेच्या, 2 तारखेच्या पगाराची वाट बघतो आणि तो होईपर्यंत अगदी आपण बेचैन असतो बऱ्याच वेळेला. हां, तर असे काही गुरुजी आहेत की त्यांना ते पगार झालेलाही कळत नाही आणि फक्त एकच कळतं की माझ्या वर्गात नेमकं चाललंय काय. सर, विद्यार्थ्यांना शिस्त लावणे, विद्यार्थ्यांकडे लक्ष देणे, तर आपली शाळेबरोबरची अटॅचमेंट कशी आहे? म्हणजे मी फक्त एका वर्गापुरतं बोलत नाही, तर पूर्ण तुमची जी शाळा आहे एक ॲज अ टीचर म्हणून तुमची अटॅचमेंट कशी आहे?
शाळेबद्दल माझी खूप अटॅचमेंट आहे. आम्हाला शाळा म्हणजे ज्या दिवशी शाळेला सुट्टी असते त्या दिवशी आम्हाला काहीतरी चुकल्यासारखं होतं की आज आपण गेलो नाही, किंवा ज्या दिवशी माझी रजा असते त्या दिवशी मला वाटतं की मी आज काहीच काम केलं नाही.
हां.
थोडंसं मला म्हणजे वेगळं वाटतंय, आज आपलं काहीच काम झालेलं नाही. म्हणजे ज्या अर्थी आपण ते मोबदला घेतो त्याच्या अर्थी आपलं काहीच काम झालं नाही आज, असं ज्या दिवशी रजा असते त्या दिवशी सुद्धा वाटतं, मनात एक शल्य वाटतं. कारण मुलांची शाळेची असं वाहून घेतल्यासारखं काम आहे. आमच्या शाळेला एक तर सकाळीच घंटी वाजते, पुन्हा आमच्या इकडं बेल वाजत नाही, काही नाही, कारण आमचं अध्यापनावरच लक्ष असतं. कधी कधी पालक बाहेर येऊन गेटला थांबतात तरी आमचा वर्ग सुटत नाही.
वा, हे समर्पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळे मंडळी करतायत हे, आणि मी तर खरं तर ते तुमचे जे संस्थाचालक आहेत त्यांचंही कौतुक करतो की ज्यांनी एवढे चांगले शिक्षक तिथे त्या ठिकाणी अपॉइंट केले खरं तर, नाही का.
सगळेच.
कारण शाळा चालते ही गुणी शिक्षकावर सर, आणि आपल्यासारखे शिक्षक ज्या शाळेमध्ये आहेत त्या शाळेचं खरं तर भाग्य आहे. सर, काय होतं की सोपा विषय सोपा शिकवणं एवढं काही चॅलेंजिंग नसतं खरं तर, नाही का. परंतु एखादा विषय अवघड असतो, जसं की आता पहिलीपासून इंग्रजी आहे, गणित आहे, तर अवघड जे विषय आहेत गणित आणि इंग्रजी, तर हे शिकवण्याची पद्धत कशी आहे?
हो. सर कसं आहे, गणित आणि इंग्रजी, मुळात गणित आणि इंग्रजी विषय अवघडच नसतात.
येस.
सगळ्यात अवघड विषय मराठी असतो सर, कारण मराठी ही सर्वात अवघड भाषा आहे सर.
<laughs> अच्छा, बरं.
गणित आणि इंग्रजीचं जर आपण त्यांना व्यवस्थित त्यांचे शब्दार्थ पाठ करून घेणं, पाढेपाठ करून घेणं, त्यांना वेगवेगळ्या भाषिक किंवा गणितीय खेळातून शिकवणं, लहान मुलांना, पहिलीच्या मुलांना मोजण्याची कला असेल, वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्हाला जे शिकवतात त्या पद्धतीनं आणखी त्यांना थोडंसं बनवलं तर मुलांची एक प्राथमिक लेवलची भीती कमी होते.
तुमची पद्धत कशी आहे?
आणि
तुमची पद्धत कशी आहे?
माझी पद्धत सर तशीच आहे.
सांगा.
एक मनोरंजनातून गणित शिकवायचं, मनोरंजनातून इंग्लिश शिकवायची, आणि प्रत्येक विषय एखादा विद्यार्थ्याचा कच्चा असेल तर आपण आपल्याला तो जो जमतोय त्याला आपण घेतलं पाहिजे.
तुम्ही आत्ता एक उल्लेख केला की मनोरंजन केलं पाहिजे, कारण जो लेकरांचं विद्यार्थ्यांचं मनोरंजन करतो ते देवालाही आवडतं खरं तर, नाही का. तर मनोरंजन आणि टीचिंग याची सांगड कशी असते? कारण काय असतं की विद्यार्थ्यांना सर म्हणलं की बापरे, आता बहुतेक मारणार आपल्याला, आता बहुतेक रागवणार आपल्याला, आहे की नाही. मग तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही तर बोलतायत की मी मारत नाही, <laughs> मनोरंजन करतो, तर हे मनोरंजन आणि टीचिंग याची जे सांगड जी आहे ती कशी आहे नेमकी?
नाही, मी मारत नाही असं म्हणत नाही. म्हणजे शिक्षा एखाद्या गोष्टीत करावीच लागते, विद्यार्थ्याला शिक्षा बोलावीच लागते, करावीच लागते.
बोलावं लागतं.
पण त्याला आपले शिक्षा केली आता मी उद्या म्हणजे शाळा बुडत त्याचं गैरहजर राहण्याचं प्रमाण वाढू शकते, त्यामुळं त्यालाही वाटलं पाहिजे आपल्याला सरने शिक्षा केली आणि आपली आपली चूक लक्षात आली पाहिजे. ह्या पद्धतीने वेगवेगळे आहेत.
शिक्षा करायची पण त्याचे मार्ग वेगळे येतात, नाही का? म्हणजे ती फार कडक शिक्षा नसावी, तर त्या लहान जीवाला ते समजावं काय आपला सर काय बोलत नेमकं, याप्रमाणे ती शिक्षा असावी.
हो.
सर, जसं तुम्ही विद्यार्थ्यांना घडवता तसं त्याप्रमाणे आम्हाला ऐकायचे की तुम्ही कसे घडलात नेमके?
हां, बरोबर आहे सर. मी म्हणजे पहिली ते सातवी जिल्हा परिषदचा विद्यार्थी आहे. लिमगावला माझं लिमगाव जिल्हा परिषदला होतो मी.
लिमगाव, राईट.
त्या ठिकाणी मला खूप चांगले सर भेटले होते. सर्वच माझे शिक्षक आजही माझ्यासोबत वेगवेगळ्या शाळेमध्ये काम करतात. त्यांचा
म्हणजे ज्यांनी तुम्हाला शिकवलं आज.
आज त्यांच्यासोबतच काम करण्याची संधी मला भेटलेली आहे.
वा छान,
ते माझे आज गुरुवर्य आहे, त्यांचं मार्गदर्शन नेहमी होतच राहतं माझ्यासोबत. आणि ज्या शाळेत 8वी ते 10वी शिकलो त्या शाळेत मी शिक्षक म्हणून आहे, ते पण अभिमान आहे.
वा छान,
आणि दुसरी गोष्ट, ही शाळा माझी आहे. ह्या शाळेत माझाच म्हणजे ह्या शाळा ही कुणाची आहे किंवा कुणाकडं ह्याचा ताबा आहे किंवा ही शासनाची आहे असं नाही. ही शाळा माझी आहे, हे विद्यार्थी माझे आहेत.
वा.
ह्या भावनेनं आम्ही घडत गेलेलो आहेत, घडवत आहोत. आणि माझं प्राथमिक शिक्षण तिथं झालं आहे, 8वी ते 10वी ह्याच विद्यालयामध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर 11वी 12वी माझं SRT college Ambejogai या ठिकाणी झालं.
ज्या परिस्थितीत तुम्ही घडलात सर, म्हणजे परिस्थिती खूप चांगली होती का बेताची होती?
नाही सर, खूप बेताची. आम्ही म्हणजे अक्षरशः D.Ed.पर्यंत मी सायकलवर प्रवास केलेला आहे सर.
म्हणजे खरं दिवस तर ते हालाकीचे होते.
खरं खरे हालाकीचे दिवस.
कसे कसे होते नेमके दिवस सर? कारण आता दिवस सुगीचे आहेत, पण ते दिवस हालाकीचे होते.
खूप सुगीचे सर. आज मुलांना खूप सुविधा आहेत सर, मागितल्यापेक्षा जास्त सुविधा आहेत.
अच्छा,
तर म्हणजे खूप भयंकर काळ होता आणि आम्ही रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकलो. त्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा होती, झोपण्यासाठी व्यवस्थित जागा नसायची.
म्हणजे रयत शिक्षण संस्थेमध्ये तुमचं D.Ed झालंय, म्हणजे तुम्हाला त्यांनी गुरुजी म्हणून चांगलंच घडवलंय.
हो,
कारण रयत शिक्षण संस्था हे नाव जरी ऐकलं तरी अंगावर शहारे येतात, कारण तिथलं शिक्षण हे दर्जेदार आहे, नाही का?
चांगलंच म्हणजे खूप चांगलं. शाळा
म्हणजे फक्त पुस्तकाचंच नाही तर अगदी कमवा आणि शिका, म्हणजे अगदी मी तर म्हणेल की चांगले संस्कार चांगल्या शाळा जर कुठल्या असेल तर त्या रयतच्या आहेत.
कमवा व शिका. हो.
सर, आज या ठिकाणी एक जबाबदारी वाढली खरं तर, का ज्या वेळेला पुरस्कार आपल्याला मिळतो, सन्मान होतो, तर आणखी आपल्याला चांगलं काम करायचं असतं, तर भविष्यामध्ये आणखी काय प्लॅनिंग केली नेमकी? आता कारण गावकरी वाट बघतात की गुरुजी आता आणखी काय नवीन घेणार आहेत. कारण काय असतं, एकदा पुरस्कार भेटला की परत भेटतो. याचं कारण असं आहे की आपण आपला चांगुलपणा हा या ठिकाणी दरवळत जातो खरं तर.
आता नाही कसं आहे सर, काळानुसार तर तुम्हाला सांगितलंच आहे, काळानुसार आम्ही बदलत गेलेलो आहे आणि इथून पुढच्या काळात जास्त आव्हान येतील आम्हाला, त्याप्रमाणे आम्हाला बदलायचं आहे.
Yes yes.
आम्ही आजही आमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आज तुम्ही जर पाहिलं तर आमचे तालुक्यामध्ये आमची शाळा, ज्या तालुक्यामध्ये शाळा आहे त्या शाळेच्या यादीमध्ये आमच्या शाळेचं नाव असतं नेहमी. यावर्षी मोठ्या प्रमाणात याचं बक्षीस वितरण होतं आहे, गेल्या वर्षी पण झालेलं आहे. प्रत्येक वर्षी आम्ही स्पर्धा परीक्षेचं लक्ष देतो, विद्यार्थ्यांना
वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना बसवता, बसवणं सोपं आणि त्यांची तयारी करून घेणं फार अवघड नाही का?
बसवतो आणि आम्ही स्वतः तयारी करून घेतो. पालक आमचे सर्व ग्रामीण भागातले असल्यामुळं त्यांना ह्या गोष्टीचं थोडंसं ज्ञान कमी असल्यामुळं आम्हालाच ते पूर्ण त्यांचा अभ्यास करून, परीक्षा घेऊन, सराव घेऊन पुढं घेऊन जावं लागतं.
स्पर्धा परीक्षा युग स्पर्धेचा आहे आणि या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी सुद्धा चमकले पाहिजेत, टिकले पाहिजेत, यासाठी आपण अगदी प्रायमरी लेवलला त्याच्यावर मेहनत घेता सर. साधारणतः कुठल्या कुठल्या स्पर्धा परीक्षा असतात, त्याची तयारी कशी करून घेतात, किती विद्यार्थी त्याच्यामध्ये सक्सेस होतात ते सांगा. म्हणजे सक्सेस काय नेमका तुमचा?
सर, ह्याचं सक्सेसचं प्रमाण जसं आहे, आता आमच्याकडं 5वी चौथीपर्यंत शाळा आहे, तर चौथीपर्यंत आम्ही पहिलीपासून मुलांना स्पर्धा परीक्षा जसं की अक्षरगंगा असेल, MTS Olympiad असेल, MTS असेल जळगावची, ह्या परीक्षेला बसवतो. आणि त्याचा फायदा असा होतो की मुलांना, आमची मुलं पाचवीला ज्यावेळेस स्कॉलरशिपला जातात, नवोदयला जातात, त्यावेळेस त्यांना काहीच वाटत नाही त्या अभ्यासाचं की आम्हाला हे झालं आहे पहिलीपासून. त्यांना ते नवीन राहत नाही. नवीन असल्यामुळं त्यांच्या अभ्यासाची ग्रोथ वाढत जाते. आणि त्याच्यानंतर जे जे परीक्षा असतात, NMMS असेल, स्कॉलरशिप असेल आठवीची, त्याच्याही त्यांची त्यांची प्रगती चांगल्या प्रकारची होईल.
मग आता कधीपासून या स्पर्धा परीक्षा आहेत आणि आतापर्यंत किती विद्यार्थी सक्सेस झाले?
आत्तापर्यंत सर म्हणजे आता आकडा काय त्याला सांगता येणार नाही, पण खूप मुलांनी याचा
दरवर्षीचं प्रमाण काय असतं?
आता यावर्षी सर आमच्या शाळेला एक 70-80 पदक भेटलेले आहेत, पारितोषिक.
अरे वा, खूप
आत्ता शाळेमध्ये मोठा कार्यक्रम होणार आहे खूप.
अच्छा. सर, ज्या वेळेला पालकांकडनं अगदी कौतुक होतं, मला तर वाटतं की राज्यस्तरीय पुरस्कार, जिल्हास्तरीय पुरस्कार याहीपेक्षा जेव्हा पालक म्हणतात की गुरुजी चांगले आहेत, शाळा चांगली आहे, तो खरा पुरस्कार असतो. तर पालकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया असतात ते सांगा.
नाही नाही, तुम्ही म्हणता ते सर खरं आहे. या पुरस्कारापेक्षा पालकाचा सुद्धा पुरस्कार नाही सर.
तो पुरस्कार,
विद्यार्थ्यानं ज्यावेळेस म्हणेल माझ्या ह्या सरनी मी ह्यांच्यामुळं घडलो, हाच सर्वात मोठा पुरस्कार सर.
वा. आणि हा पुरस्कार तुम्हाला दररोज मिळतो खरं तर.
हा पुरस्कार दररोज आणि आयुष्यभर भेटणार आहे सर.
वर्गामध्ये वाट बघणारे गुरुजी, टाळ्या वाजवणारे लेकरं ते, आणि खऱ्या अर्थानं उत्साहाने आनंदाने वाट बघणारे गुरुजी ते विद्यार्थी, की जेणेकरून की आपले गुरुजी आले तर आपल्याला सांगणार आहेत, आपल्याला शिकवणार आहेत. सर, स्पर्धा परीक्षेची तयारीसाठी म्हणजे एक्स्ट्रा वेळ असतो का शाळेच्या वेळेत घेता तुम्ही?
नाही, आम्ही सर 9 वाजता शाळेमध्ये जातो.
अच्छा,
9 ते 10 आम्ही स्पर्धा परीक्षेचा घेतो. आणि कधी जर आमचा अभ्यासक्रम मागे पडू लागला तर आम्ही रविवारी सुद्धा त्याचे क्लास घेतो सर, आमच्या वेळेनुसार.
बरं. अरे वा. मला असं वाटतं की तुम्ही दिलेली माहिती जरा वेगळी खरं तर. का सांगू का? कारण शाळा 10 ते 4 असेल नाही का, आणि मग तुम्ही दररोज 1 तास देता.
10 ते 4 दररोज 1 तास.
मला असं वाटतं सर की प्रत्येक शाळेमध्ये जर हे नियोजन असेल तर इंग्लिश स्कूलकडं जाणारा जो काही लोंढा आहे तो थांबेल, नाही का?
हो सर.
पण प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे, कारण काळ बदलला आहे आणि बदलत्या काळानुसार आपण बदललं पाहिजे, अदरवाईज मग शाळा बंद पडू शकते, नाही का?
गरजेचं. हो.
म्हणून जर काही बंद करायचं नसेल तर ते सतत ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. सर, निश्चितपणे तुमच्याकडे पाहिल्यानंतर तर लक्षात येतंच की तुम्ही काय करता, कारण बऱ्याच वेळा काय असतं की काही सांगायची गरज नसते, आपण काय असतो हे जगाला दिसायला असतं. पाहिलं आपण की एखादी व्यक्ती आदर्श का असते. पहिल्यांदा तर अगदी सोशल मीडियाच्या माध्यमातूनच कळालं की गुरुजींना पुरस्कार घोषित झालाय. सुरुवातीला वाटलं की झाला असेल, परंतु कुतूहल वाटलं. नंतर आणखी परत चौकशी केली तर योग्य व्यक्तीला मिळालाय हेही समजलं. आणि मग ज्या वेळेला असं म्हणतात की कुठलीही व्यक्ती दुरून पाहण्यापेक्षा जवळून पाहावी, आणि जवळ गेल्यानंतरच कळतं की ती व्यक्ती काय आहे. कारण रेणुक विद्यालयामध्ये कोकरे गुरुजी आणि त्यांची टीम खूप अगदी चांगल्या पद्धतीने काम करते आणि या कामाची पोचपावती म्हणून आज अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवत आहेत. या ठिकाणी शाळेचं नाव होतंय, कारण शाळेचं नाव तेव्हाच होतं ज्या वेळेला तिथला विद्यार्थी घडतो आणि घडवणारा जर चांगला असेल. सर, आजवर अनेक विद्यार्थी आपण घडवले निश्चितपणे आणि तुम्हीही खूप हलाखीच्या परिस्थितीतनं इथपर्यंत आलेला आहात. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी आदर्श गुरुजी, मी परत परत उल्लेख करतो, सर नाही गुरुजी, या गुरुजींच्या कार्यावर टाकलेला प्रकाश, गुरुजींची साधलेला संवाद तुम्हा सर्व प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.